एसटी महामंडळाच्या त्रासाला कंटाळलेले विद्यार्थी बसले रस्त्यावर. थांबा असून सुद्धा एसटी बस चालक आणि वाहक बस थांबवत नसल्याने शाळकरी आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी स्वतःच चक्काजाम आंदोलन करण्याचा निर्धार केला. त्यांच्या या आंदोलनाला A I S F, A I Y F चे समर्थन लाभले. एसटी विभागाच्या नांदगाव खंडेश्वर तालुक्याअंतर्गत येणाऱ्या शिवणी रसुलापूर येथे बस थांबा असूनही बसेस थांबत नाही. त्यामुळे संतापलेल्या विद्यार्थ्यांनी ए I S F व ए I Y F च्या नेतृत्वात गुरुवारी परिवहन मंडळाच्या कर्मचाऱ्यांचा निषेध करत रस्ता रोको आंदोलन सुरू केले होते. सुमारे दोन तास चक्काजाम आंदोलन सुरू असल्याने संपूर्ण वाहतूक बंद झालेली होती. येथील विद्यार्थ्यांना यापूर्वी सुद्धा बसेसच्या त्रासाला कंटाळून दोन हजार तेरा व पंधरा साली शिवणी रसुलापूर येथे आंदोलन करण्यात आले, परंतु त्यानंतर सुद्धा परिस्थिती जैसे थे तशीच होती. एका वर्षापासून विद्यार्थ्यांना होत असलेल्या बसेसच्या त्रासामुळे व एस टी वाहक पालकांच्या अरेरावी व मनमानी कारभारामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याने A I S F, A I Y F च्या नेतृत्वात विद्यार्थी व गावकऱ्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. या प्रकारामुळे हादरलेल्या परिवहन विभागाचे वाहतूक नियंत्रक साहेब यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन शिवणी येथील आंदोलनकर्त्यांनी आंदोलनकर्त्यांनी केलेली मागणी. शिवणी येथे बस स्थानकावर बस थांबवण्याकरिता कायमस्वरूपी वाहतूक नियंत्रण करण्याकरिता थांबवण्याकरिता कायमस्वरूपी वाहतूक नियंत्रण कर्मचारी असावा. शिवणी येथे बस स्थानकावर बस थांबवण्याकरिता कायमस्वरूपी वाहतूक नियंत्रक कर्मचारी असावा. विद्यार्थ्यांसोबत प्रवाशांसोबत चालक वाहकाने अरेरावी न करता चांगली वर्तणूक करण्यात यावी. शिवणी येथे थांबा असलेल्या व नसलेल्या सर्व बसेसचे वेळापत्रक विद्यार्थ्यांना देण्यात येईल. चालक व वाहक कामावर असताना मद्यप्राशन करू नये असा सूचना देण्यात येतील. बस कुठल्याही कार्यक्रमाला व नेत्यांच्या सभेला पाठविल्यास पूर्व सूचना देण्यात येईल. सर्व बस थांब्यावर उपस्थित थांबण्यात येईल अशा सूचना एस टी कर्मचाऱ्यांना देण्यात येईल, अशी आश्वासन यावेळी देण्यात आले व यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. सदर आंदोलनात A I S F, A I Y F चे कार्यकर्ते, शालेय विद्यार्थी व गावकरी मंडळी उपस्थित होते.